काय कारण आहे नेमकं जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे तुडवून टाकतायत अक्षरशः पायदळी तुडवत आहेत बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत आहेत का तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे जे आपण कुणबी असल मराठा असल ओबीसी असल बी सी असेल अनेक एस सीचे दाखले असतील तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले आहेत त्या एजंटामार्फत पन्नास हजार साठ हजार चाळीस हजार अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी जेणेकरून शाळेत ही कास्ट व्हॅलिडिटी जे विद्यार्थ्यांना महत्वाची आहे विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत जे अपंग असतील दिव्यांग असतील जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्यांनी पेंटिंग ठेवलेले दहा हजार सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब साहेबांना तुमच्या मार्फत विचारा दहा हजार सर्टिफिकेट कधी वितरित केले प्रत्येकाला पैशाची मागणी करणे जाणून बुजून त्रास दिले शासनाचा जी आर काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळाला असेल तर कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला पुतणी असेल काका असेल काकू असेल तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का सुनावणी लावतात सुनावणीत हे तारखा देतात वेळ जवळजवळ सहा महिने वर्ष घालवतात अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात यांचा रेट सरलेला एजंटामार्फत साहेबांनी म्हटले मी दहा कॅमेरे लावलेत कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी की फक्त कोणी पक्षाचा कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊन याच्यासाठी कॅमेरे लावलेत आजूबाजूला यांचे एजंट असतात संडासमध्ये जाऊन बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून त्यांच्यात थोडी जरी माणूस की तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट जात पडताळणी सर्टिफिकेट जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर, लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आता काय काय आणि भूमिका याची पुढची भूमिका का शंभर टक्के आक्रमक आंदोलन प्रहारच्या माध्यमातून प्रहारच्या स्टाईलने आंदोलन करणार आज भीक मागून आम्ही जे काही हे पैसे जमा केलेले आहेत त्यांच्या टेबलवर ठेवणार आहोत त्यांना सांगणार आहोत की जे काही म्हणतायत हे काही सर्टिफिकेट आहेत तुम्हाला दिसत जे काही आज तुम्ही पैसे मागतायत हे आम्ही भीक मागून आणलेले आहेत हे पैसे स्वीकारा आणि सगळ्यांना व्यवस्थितरित्या जातीचे दाखले द्या